दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत रोहित पवारांनी कर्जत-जामखेड जिंकलं. सुरुवातीच्या काळात रोहित पवारांची तुलना शरद पवारांशी झाली. शरद पवार टू पॉईंट ओ असं वर्णन रोहित पवारांचं करण्यात आलं. महाविकास आघाडीची सत्ता स्थापन होण्यापूर्वी अजित पवारांनी पहाटेचा शपथविधी केला होता. काका पुतण्यामध्ये पडलेली दरी स्पष्ट झाली होती. रोहित पवार अजित पवारांची जागा घेतील, शरद पवारांच्या लिगसीचे उत्तराधिकारी ठरतील अशा चर्चा झाल्या. राष्ट्रवादीतील बंडानंतर रोहित पवारांनी लीड घेतली होती. राज्याचं नेतृत्व हाती घेऊ पाहणाऱ्या रोहित पवारांना आमदारकी टिकवणं अवघड झाल्याची चर्चा आहे. नमस्कार, मी संजना, TOD मराठीमध्ये आपलं स्वागत. कर्जत-जामखेड विधानसभा मतदारसंघ, अहिल्यादेवींचा जन्म रोहित पवारांच्या मतदारसंघात झाला. शरद पवारांनी हे विधान केल्यानंतर हा मतदारसंघ चर्चेत होता. अहिल्यादेवींच्या इतिहासापेक्षा शरद पवारांना नातवांचा मतदारसंघ मोठा वाटतो अशी टीका झाली. आता पवारांच्या लाडक्या नातवाचा प्रिय मतदारसंघ त्यांच्यापासून दूर होण्याची चिन्ह निर्माण झालेत. महाविकास आघाडी, महायुती आणि ओबीसींनी इथं आपलं अस्तित्व दाखवायला सुरुवात केली आणि यामुळं रोहित पवारांना कर्जत-जामखेड सोडावा लागेल का असा प्रश्न निर्माण होतोय. रोहित पवार हे मूळ बारामतीचे. बारामतीला लागून असलेल्या कर्जत-जामखेड या अहिल्यानगर जिल्ह्यातील मतदारसंघातून ते विधानसभेवर पोहोचलेत. आधी हा मतदारसंघ भाजपचे प्राध्यापक राम शिंदे यांच्या ताब्यात होता. दोन हजार एकोणीस विधानसभेपूर्वी रोहित पवारांनी इथल्या सहकारी संस्थांमध्ये लक्ष घातलं. बंद पडलेले कारखाने सुरू केले, दौरे वाढवल्याचं बोललं जातं. राम शिंदे हे दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदाला आमदार झाले होते. गोपीनाथराव मुंडेंचे अत्यंत निकटवर्तीय सहकारी अशी त्यांची ओळख होती. भाजपने दिलेल्या माधव फॉर्म्युल्यात अहिल्यादेवींचा वारसदार आणि धनगर चेहरा म्हणून शिंदेंनी आपलं स्थान कमावलं. मात्र बस स्टँड आणि रस्त्यांचा विकासही त्यांच्या काळात झाला नाही. पाण्याचे प्रश्न होते, सिंचन योजना राबवल्या गेल्या नाहीत. शिंदेंच्या विरोधात तगडा उमेदवार हवा होता. दोन हजार एकोणीसला नवख्या रोहित पवारांनी ही कसर भरून काढली. सुरुवातीला मुंडेंचे निकटवर्ती असलेले राम शिंदे नंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे खास झाले. फडणवीस मुख्यमंत्री असताना त्यांच्या मंत्रिमंडळात शिंदे मंत्री होते. दोन हजार एकोणीसच्या दसरा मेळाव्यात मुंडे बंधू भगिनी एकमेकांसमोर होत्या. त्यावेळेच्या अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून शिंदे काम पाहत होते. भगवानगडावरच्या दसरा मेळाव्यासाठी परवानगी तेव्हा नाकारण्यात आली. याचं खापर शिंदेवर फुटलं. शिंदेकडे दोन हजार एकोणीस विधानसभेत वंजारी मतदारांनी पाठ फिरवली. धनगर समाजातील पोट जातीच्या वादाचाही फटका बसला आणि दोन हजार एकोणीसला शिंदे पराभूत झाले. आता रोहित पवारांना याच रोषाचा सामना करावा लागणार आहे. जरांगे फॅक्टरमुळे बीड लोकसभा मतदारसंघात पंकजा मुंडेंचा पराभव झाला.
रोहित पवार जरांगेंना सहकार्य करत असल्याचे आरोप वारंवार होत आहेत. सध्या धनगर समाज ओबीसी आरक्षण लढ्याचं नेतृत्व करतोय. अशात स्थानिक धनगर समाजाच्या रोषाचा सामना करावा लागतोय. भुजबळ आणि रोहित पवारांमध्ये टोकाचा वाद सुरू असल्यानं माळी समाज ही पाठ फिरवणार का असा सवाल उपस्थित केला जातोय. अशात माधवमधील तिन्ही घटकांची नाराजी रोहित पवारांचा कार्यक्रम करू शकते. रोहित पवारांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून भाजपमधील अनेक नेते त्यांच्यासोबत गेले. पवारांच्या लिगसीचे ते वारसदार आहेत, त्यामुळे मोठ्या अपेक्षा कार्यकर्त्यांच्या होत्या. रोहित पवार या अपेक्षांवर खरं उतरण्यास कमी पडल्याचं बोललं जातंय. रस्ते आणि पाण्याचे प्रश्न सोडवण्यात त्यांना पूर्ण यश आलेलं नाहीये. यामुळे रोहित पवारांवर स्थानिक नेत्यांचा रोष वाढला. रोहित पवारांना आमदार करणारे स्थानिक नेते त्यांची साथ सोडतायत. आमदार रोहित पवार यांचे कार्यकर्ते आज भाजपमध्ये प्रवेश करतायत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत हे प्रवेश पार पडतील. Karjat-Jamkhed विधानसभा मतदारसंघात रोहित पवारांसाठी हा मोठा धक्का आहे. तालुका अध्यक्ष मधुकर राळेभात यांच्यासह अनेक नेते भाजपवासी होत आहेत. राष्ट्रवादीच्या बंडानंतर रोहित पवारांचा राज्यभर प्रभाव वाढतोय. त्यांनी युवा सन्मान यात्रा काढत पुणे ते नागपूर प्रवास केला. यात त्यांना प्रदेशाध्यक्ष जयंत पाटलांचा पाठिंबा मिळाला नसल्याचं बोललं गेलं. दोघांमधील धुसफूस ऑन स्टेज दिसून आली आहे. त्यामुळे रोहित पवारांचा राज्य पातळीवरचा वाढता प्रभाव त्यांच्यासाठी अडचणीचा ठरल्याचं बोललं जात आहे. रोहित पवारांच्या कर्जत जामखेडच्या जागेवर महाविकास आघाडीचे घटक पक्षही दावा करतायत. शरद पवारांना महाविकास आघाडीचं जनक म्हटलं जातं. त्यांचा शब्द अंतिम मानला जातो. पवार घराण्यातील नेत्याला महाविकास आघाडीचेच नेते खिंडीत पकडत असल्याचं चित्र आहे. महाविकास आघाडीत मुख्यमंत्री पदावरून आधीच धुसफूस आहे. उद्धव ठाकरे स्वतंत्र लढण्याची तयारी करत असल्याच्या बातम्या येतात. अशात रोहित पवारांच्या जागेवर दावा होतोय. यावर रोहित पवार म्हणालेत, महाविकास आघाडीमध्ये सर्वत्र पक्ष लोकशाही मानणार आहेत. चर्चा करणं हे नेत्यांमध्ये सुरू आहे. माझ्या Karjat-Jamkhed मतदारसंघात देखील काँग्रेस आणि शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यांनी उमेदवारीची मागणी केली आहे. शेवटी कार्यकर्त्यांची इच्छा असते, मात्र आमचे तिन्ही पक्षाचे वरिष्ठ नेते जो काही निर्णय घेतील तो आम्हा सगळ्यांना मान्य असेल. मग तो पुरंदर हवेली मतदारसंघ असो किंवा माझा Karjat-Jamkhed मतदारसंघ असो. रोहित पवारांच्या कार्यपद्धतीवरून महाविकास आघाडीतील स्थानिक नेते पदाधिकाऱ्यांमध्ये नापसंतीचं वातावरण दिसून येत आहे. मित्रपक्षातील पदाधिकाऱ्यांकडूनच रोहित पवार यांची कोंडी करण्याचे प्रयत्न सुरू असल्याच्या बातम्या आल्या. महाविकास आघाडीतील स्थानिक पदाधिकाऱ्यांनी गावोगावी जाऊन बाहेरचा उमेदवार नको असा प्रचार सुरू केलाय. Karjat-Jamkhed मतदारसंघातील महाविकास आघाडीतील घटक पक्षातून काही जण बाहेर पडले तर काहींनी दंड थोपटण्यास सुरुवात केली. त्यामुळे रोहित पवारांच्या अडचणी वाढतायत. विरोधकांसोबतच आप्तेष्टांच्या चक्रव्यूहात अडकलेले रोहित पवार हा चक्रव्यूह भेदू शकतील का? तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा.